Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
देऊर बुद्रुक इथं राजर्षी शाहू प्रतिष्ठान संचलित कैलासवासी अस्मिता प्रताप दिघावकर माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक कल्याणराव अर्जुन देवरे यांना शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांना मुंबई येथील टाटा थिएटर इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, रणजितसिंह देवल, शिक्षण आयुक्त सचिन चंद्र प्रतापसिंह आदी उपस्थित होते. कल्याणराव देवरे यांनी विद्यार्थ्यांसह विज्ञान प्रदर्शनात विज्ञान मेळावा, विज्ञान छंद मंडळ यासारख्या उपक्रमात सहभाग घेतला. विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून सत्तावीस वेळा तालुका स्तरावर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणेतर्फे नवक्रम स्पर्धेतही दोन वेळा राज्यस्तरीय प्रथम तसंच द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. ग्रामीण विज्ञान छंद मंडळाचा पुरस्कार तसंच विद्यार्थी प्रोत्साहनाच्या असंख्य योजना देवरे यांनी राबवल्या आहेत. तसंच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पतसंस्थेत चेअरमन तसंच संचालकांच्या भूमिका व्यवस्थितपणे निभावली. विज्ञान अध्यापक मंडळाचे जिल्हाध्यक्ष तसंच ग्राहक मंचातही कामकाज पाहिलं. अंधश्रद्धा निर्मूलन, हरित सेना, विज्ञान नाट्य महोत्सव असे विविध उपक्रम देवरे यांनी विद्यालयात राबवले आहेत. कल्याणराव देवरे यांना पुरस्कार देण्यात आनंद होत आहे, असं राज्याचे मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र नानासाहेब देवरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पाटील, गट शिक्षणाधिकारी विठ्ठलराव घुगे, ज्येष्ठ अधिवेक व्याख्याते जयंत पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी रंजिता ढिवरे, नंदकुमार राणे तसंच जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपस्थित होते. तसंच जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. देवरे यांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. Bhalchandra Ahire, Daksh police news, Deur.